आणि ते 3 लाख प्लस मध्ये निवडून येतील हा असा आमचा ठाम विश्वास आहे.
भाजपचं सरकार इथून मागं 5 वर्ष होतं, त्यांनी आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावला नाही, दलिताचा प्रश्न मार्गी लावला नाही, विशेष धनगर बांधवांचा प्रश्न मार्गी लावला नाही, मुस्लिम बांधवाचा प्रश्न मार्गी लावला नाही. यासाठी हे सगळे लोक एकत्रितपणे खंबीरपणाने मनोजदादा पाटील यांच्या पाठीशी उभे राहतील.
Manoj Jarange Patil हे ओबीसी मधून आरक्षण मागतात, त्याच्यामुळं ओबीसी हा दुखावला जातो.
पण माननीय Manoj Jarange आम्हाला जे आदेश देतील ते आम्हाला मान्य राहील आणि बीडमध्ये आमचं सीट माननीय मनोजदादा जरांगेचं विक्रमी मतांनी निवडून येणार, ते 2 लाखाच्या फरकाने.
ही गोपीनाथ मुंडे साहेबाची भगवानगडावरली घोषणा आहे की मी मुख्यमंत्री झाल्यानंतर मी तुम्हाला आरक्षण देईन. तर धामणगावमध्ये पंकजाताईंनी ते शब्द दिलाय की मीच मराठा समाजाला आरक्षण देईल.
काय नाही बाबा, ती जरांगे मराठा झटत त्याच्या मागच मतदान आहे मग.
बाकीच्यांनी 70 वर्ष सत्ता भोगिली, त्याच्यामध्ये आपल्याला दिसून आलं काय केलं काय नाही केलं. याने एक 10 वर्षात दाखवून दिलं बाबा आम्ही काय केलं काय नाही केलं.
नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. आज मी बीड लोकसभा मतदारसंघातील फुलसांगवी या गावामध्ये आलेलो आहे आणि एकंदरीत लोकसभा निवडणुकीचं वातावरण कसं असणार आहे. आज भारतीय जनता पार्टीकडनं पंकजा मुंडे यांना तिकीट देण्यात आलेलं आहे. अजून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष किंवा आघाडीकडनं उमेदवार जाहीर नाही आहे. अशात नेमका मतदारांच्या भावना काय आहेत ह्या गोष्टी आपण जाणून घेणार आहेत. आज फुलसांगवीमध्ये आलेलो आहेत. मामा नमस्कार.
नमस्कार.
आता लोकसभा निवडणूक लागलेली आहे, भारतीय जनता पार्टीकडनं उमेदवार देखील दिलेला आहे. महाविकास आघाडी असेल किंवा अजून बाकीच्या पक्षाकडनं कुठलाही उमेदवार दिलेला नाही. तर काय वाटतं यावेळेस लोकसभा निवडणुकीला बीडमध्ये काय चित्र असेल?
यावेळेस आम्ही अमरसिंह पंडितचे माणसं आणि आम्हाला जसा त्यांचा आदेश येईल अशा पद्धतीने आम्ही त्यांच्या विचारावर मतदान करणार.
अच्छा, अमरसिंह पंडित आता सध्या तर भाजपा सोबत गेलेले आहेत, मग पंकजाताईचाच प्रचार करतील?
हो, मग हो, त्याच बाजूने जाणार आम्ही.
अच्छा, अमरसिंह पंडित सध्या मराठा आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो पण लोकसभा निवडणुकीला अडचणीत अनिल उमेदवाराला असं बोललं जातंय, तर काय वाटतं एकंदरीत?
हो. त्यांचं आरक्षण त्यांच्या पद्धतीने त्याला द्यायलाच पाहिजे ना. आता राजकारणाचा आणि त्याचा काही संबंध येत नाही. आरक्षण हे वेगळ्या पद्धतीचं आहे. लोकांचं मतदान हे गाव गाड्याच्या हिशोबाने असतं. गाव तिथं अर्धा अर्ध मतदान म्हणजे समजा ग्रामपंचायत लागली किंवा काही लागलं तर लोक ज्या त्या बाजूनीच चालत असतात.
बरं, आता मागच्या वेळेस लोकसभा निवडणुकीला फुलसांगवी गावात कशा पद्धतीने निवडणूक झाली होती किंवा मतदान कसं झालं होतं?
मतदान हे ज्या त्या पार्टीच्या नुसारच होतं ना ते.
तरी कधी 50% की 60-40?
माझ्या हिशोबाने 70 आपलं 60-40 झाले.
60-40 झालं होतं.
हो.
60% कुठल्या पार्टीला झालं होतं?
ते BJPचीच पार्टी समजा.
अच्छा, BJPला 60% झालं होतं.
हो.
राष्ट्रवादीला 40% झालं होतं. तर यावेळेस काय चित्र बदल वाटतं?
ह्या वेळेस बी लोकांचं म्हणजे अंदाज काम करण्याच्या याच्यावर आणि माणसावर बघूनच मतदान होणार आहे.
माणसं बघूनच होईल.
हो.
तर तुमचं ठरलेलं आहे अमरसिंह पंडित म्हणतील तसंच?
हो, आमचं तेच ठरलेलं आहे.
तर काय वाटतं तुम्हाला एकंदरीत काय चित्र आहे मागच्या लोकसभा निवडणुकीत आणि या लोकसभा निवडणुकीत काय बदल वाटतोय तुम्हाला?
ह्या लोकसभा निवडणुकीमध्ये बरेचसे बदल झालेले आहेत.
कारण मागच्या वेळेस काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस हे एकतर्फी होते, एका बाजूला होते आणि शिवसेना आणि भाजप हे एका बाजूला होते.
बर,
आज ती परिस्थिती राहिलेली नाही. शिवसेनासुद्धा 2 जागेवर झालेली आहे, राष्ट्रवादीसुद्धा 2 जागेवर झालेली आहे. त्यामुळे ह्यावेळेस बदल थोडेसे वेगळेच दिसतील असं आपल्याला अपेक्षित आहे.
काय बदल होऊ शकतात? भारतीय जनता पार्टीचं सीट येईल की नाही?
बीडमध्ये भारतीय जनता पार्टीचं सीट नक्कीच येईल असं आत्मविश्वास वाटतो. कारण पाठीमागच्या 5 वर्षापूर्वीच्या काळामध्ये पंकजाताई या विधानसभेमध्ये किंवा ह्या महाराष्ट्र शासनामध्ये मंत्री होत्या. त्या मंत्री असताना त्यांनी जलसंधारणाचे मोठ्या प्रमाणामध्ये कामं केले, रस्त्यासाठी बरीच मेहनत घेतली. आज जी समजा बीडपर्यंत रेल्वे येऊ पाहते तर त्याच्यातसुद्धा फार मोठा त्यांचा सहभाग आहे. त्यांनी
पण आपण बीडच्या निवडणुकीचा जर विचार केला, अगदी लोकसभा निवडणूक असेल, विधानसभेची निवडणूक असेल, शेवटी मतदानाच्या वेळेपर्यंत ही निवडणूक जातीवर येऊन ठेपते. तर जातीचा फॅक्टर कुठं चालेल का, काही होईल का?
असं वाटतंय मला ह्यावेळेस Manoj Jarange यांनी जे मराठा आरक्षणाबद्दल जे काही म्हणजे उठाव केला त्याचा मराठा मतदारावर निश्चितच परिणाम झालेला दिसून येतोय. त्याच्यामुळं जातीचा फॅक्टर चालेल असं मला वाटतंय.
अच्छा, पण सीट मात्र भाजपच निवडून येईल असा विश्वास पण.
हा, कारण OBCची संख्या जर पाहिली तर Beed loksabha मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये Manoj Jarange Patil हे OBCमधून आरक्षण मागतात. त्याच्यामुळं OBC हा दुखावला जातोय आणि त्यामुळं OBCचा मराठा आरक्षण जेवढं जास्त जोरात झालं तसं पाहिलं तर BJPवर OBC सुद्धा नाराज होता.
बर.
परंतु हे मराठा आरक्षण जेवढं जास्त घासलं किंवा त्यांनी जेवढा जास्त जोर मारला तेवढा OBC एकवटलेला दिसतोय मला.
पण ओबीसी जर विचार केला तर जसं भाजपासोबत ओबीसी जातो तसा राष्ट्रवादीसोबतही ओबीसी जाईल. ओबीसी मत जर राष्ट्रवादीला अर्धा आणि भाजपला अर्ध गेलं तर मग मराठ्यांची बाजू जड भरू शकते
असं मुळीच वाटत नाही. कारण का Manoj Jarange पाटलांनी OBCमधून आरक्षण मागितलंय. आता मुस्लिमांमध्ये सुद्धा OBCची संख्या मोठ्या प्रमाणामध्ये आहे.
अच्छा,
आता OBC मधून मागितल्यामुळं मुसलमानातील जे काही OBC आहेत त्यांचा सुद्धा म्हणजे हक्क जाईल का नाही, त्यांच्या जे काही न्यायवाटा आहेत त्याच्यामध्ये ते भाग सहभागी होऊ पाहतात ना, त्याच्यामुळं OBC मधले हे मुसलमानामधले OBC सुद्धा भाजपला मतदान करतील असं मला चित्र दिसते.
एकंदरीत तुम्हाला वाटतं की ओबीसी मतदार हा भाजपसोबत जाईल आणि मराठा मतदान हा Manoj Jarange Patil यांनी दिलेल्या अपक्ष उमेदवारासोबत जाईल, परंतु फायनल निवडणूक ही शेवटी जातीवर येईल आणि भाजपचाच विजय होईल असं तुमचा विश्वास आहे.
हा बहुसंख्य.
या ठिकाणी बघू शकताय की लोकांच्या वेगवेगळ्या ज्या काही प्रतिक्रिया येत आहेत त्या आपण महाराष्ट्र प्राईमच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न करतोय. काय वाटतं नेमका एकंदरीत की यावेळेसचं लोकसभा निवडणूक कशी असते?
परंतु आजचे राजकारणी मात्र या मराठा समाजाला OBCमध्ये न येऊ देता वेगळं आरक्षण त्या ठिकाणी देण्याचा ते प्रयत्न करतात.
आणि ते आरक्षण टिकणार का नाही टिकणार याची गॅरंटी नाही. त्यामुळं या अलीकडच्या सरकारवर मराठा समाज तर टोटल नाराज आहे. आणि
काय चित्र पाहायला मिळेल लोकसभा निवडणुकीत, नेमकं काय होईल?
निश्चितच बदल झालेला दिसेल तुम्हाला यावेळेस लोकसभेने.
बदल होईल असं वाटतंय?
हो, 100%.
काय वाटतंय, एक तरुण मतदार म्हणून लोकसभा निवडणुकीला सामोरं जात असताना काय भावना आहेत आणि बीडचं चित्र काय असणार यावेळेस?
बीडचं चित्र गेल्या वर्षी प्रीतम तर 1,67,000 मतं निवडून आले त्या, तर ह्यावेळेस 3 लाख प्लस आता असा युवकला आम्हाला आत्मविश्वास आहे की ते 3 लाख प्लस मतं निवडून येतील.
पण आता तुम्ही म्हणताय मागच्या वेळेस 1,60,000ची लीड होती, यावेळेस 3 लाख प्लस येईल, पण नेमकं मतदान हा जो टक्केवारी जी वाढते ती नेमकं कोणती वाढेल?
की जातीवादी काही परिसरात काही भागातच जातीवादी आहे. आज केज तालुक्यामध्ये प्रीतम ताईचं आणि पंकज ताईचा संवाद दौरा आहे अक्षय मुंदडा साहेबाच्या मार्गदर्शनाखाली.
बर.
त्या भागामध्ये ताईचे जंगी स्वागत आहे. मी धामणगावपासून ताईसोबत होतो तर अक्षरशः दोन्ही डोळे ताईचे सुजले होते की एवढे गुलाबाचे हार पडत होते. त्याच्यामुळे जातीवादी बीडमध्ये आम्हाला काही फरक जाणवत नाही आणि ताई 3 लाख प्लस मध्ये निवडून येतील हा असा आमचा ठाम विश्वास आहे.
अच्छा. पण मराठा आरक्षणाचा जो सध्या काही मुद्दा आहे त्याचा काही परिणाम होईल असं वाटत नाही?
मराठा समाजाला ताई कोणत्याही परिस्थितीत विरोध करीत नाहीत, त्याच्यामुळे ताईला मराठा समाज विरोध करील हा असं आम्हाला कदाचित वाटत नाही.
म्हणजे मराठा समाज पण
पंकजा ताईची आणि प्रीतम ताईची कसल्याच परिस्थितीची मराठा समाजाला विरोध नाही आणि मराठा समाजाला आरक्षण भेटावं ही गोपीनाथ मुंडे साहेबाची भगवानगडावरली घोषणा आहे की मी मुख्यमंत्री झाल्यानंतर मी तुम्हाला आरक्षण देईन. तर धामणगावमध्ये पंकजा ताईंनी ते शब्द दिलाय की मीच मराठा समाजाला आरक्षण देईल,
तर यामुळे मराठा समाज पण सोबत राहील असं तुम्हाला वाटतं?
100% वाटते.
काय वाटतंय की यावेळेस लोकसभा निवडणुकीमध्ये नेमकं काय बदल पाहायला मिळेल किंवा जसं यांनी सांगितलं तसं पंकजाताई 3 लाखाच्या लीडने येतील, काय वाटतं तुम्हाला?
येतील ना, आता उमेश तर बोललेला आहे त्या पद्धतीने होईलच ते, असं आमचा आत्मविश्वास आहे. कारण की मराठा समाज जिथं विरोध करा तिथं करील, पण सगळीकडे नाही करणार, कारण की त्यांनी त्यांना कुठं विरोध केलेला बी नाही ना.
बरं, पंकजाताईंसाठी जमेची बाजू काय असणार आहे, पॉझिटिव्ह काय असणार आहे की कशामुळे मतदान वाढू शकतं त्यांचं?
OBC pattern.
अच्छा.
आणि दुसरा विषय, पालकमंत्री होत्या बीडच्या पंकजाताई, त्यावेळेस विमा एक शेतकऱ्यांना असा पगार पडल्याने पडत होता.
हां.
स्वतः मी आणि आमचं कुटुंब आम्हाला 46 लाख रुपये 5 वर्षामध्ये विमा आला. तर ही एक त्याची खासियत आहे काम करण्याची. जलसंधारणाचे काम असतील, प्रीतम ताईचे रेल्वेचं काम असेल, त्यानंतर 20 योजना आहेत केंद्र शासनाच्या, जल जीवन, उज्ज्वल निकम, सगळ्या योजना 5 लाखापर्यंत जे हॉस्पिटलचं बिल राहतं त्याच्या पण योजना आहेत. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीचं काम चांगलं आहे. भारतीय जनता पार्टीचे 40 प्लस जागा निवडून येतील आणि प्रीतम ताई पंकज ताई 3 लाख प्लस मात्र निवडून येतील असा आम्हाला सगळ्यांना ठाम विश्वास आहे.
मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये मोदींचा चेहरा समोर केला होता लोकसभा निवडणुकीमध्ये, त्यावेळेस मोदींचा चेहरा बघून लोकांनी मतदान केलं होतं, मतदान वाढलं होतं. त्यावेळेस तसं मोदींचा काही नावाचा वापर होईल का उमेदवार स्वतःच्या जीवावर निवडून येईल असं?
आपल्या बीडमध्ये नव्हतं ना OBC, म्हणजे मोदीचं काही इफेक्ट नव्हता ना. जे इफेक्ट होता तो स्वतः मुंडे साहेब आणि प्रीतमताई आणि पंकजाताई यांचा इफेक्ट होता.
मोदी साहेबांचा इफेक्ट आम्हाला एक जाणवतो की मोदी साहेबाचं वरती मोठं नेतृत्व आहे आणि देशासाठी मोठं योगदान आहे आणि मोठे त्यांचे निर्णय आहेत भारतीय जनता पार्टीच्या केंद्रामध्ये आणि त्यामुळं नक्कीच पंकजा ताईला त्याचा फायदा होईल.
देशाचे भावी भावी पंतप्रधान मोदी साहेबच पाहिजेत, कारण की देशाला ही काळाची गरज आहे. हे म्हणजे बाकीच्यांनी 70 वर्ष सत्ता भोगिली, त्याच्यामध्ये आपल्याला दिसून आलं काय केलं काय नाही केलं. याने एक 10 वर्षात दाखवून दिलं बुवा आम्ही काय केलं काय नाही केलं. हे सारं जग बघत आहे. आपण तुम्ही आम्ही नाही बघत.
तर यावेळेस पुन्हा एकदा मुंडे कुटुंबातीलच उमेदवार या ठिकाणी निवडून येईल असं वाटतंय.
मोदी साहेब. हो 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 हो.
तर बघू शकतात गावखेड्यातल्या सगळ्या लोकांच्या प्रतिक्रिया. बीडमध्ये जरी मराठा आरक्षणाचा मुद्दा असला तरी पंकजा मुंडे असतील किंवा अगदी गोपीनाथरावजी मुंडे साहेबापासून मराठा समाजाच्या आरक्षणासाठी त्यांनीच घोषणा केली असं देखील वक्तव्य या ठिकाणी केलंय. काय वाटतंय एकंदरीत लोकसभा निवडणुकीमध्ये काय घडू शकतं किंवा काय वाटतं तुम्हाला की यावेळेस काय असणार आहे चित्र?
प्रथम अगोदर सगळ्याला जय महाराष्ट्र. मी आदरणीय बदामराव पंडित साहेबाचा निष्ठावान कार्यकर्ता आहे. जे आम्हाला बदामराव पंडित साहेब आदेश देतील ते आम्ही 100% पूर्ण करू.
बर.
पण आज समाजासाठी माननीय मनोजदादा जरांगे हे जीवाचं रान करीत आहेत, त्याच्यामुळं आम्ही थोडा आदेश थोडा बाजूला ठेवू पक्षाचा, पण माननीय मनोजदादा जरांगे आम्हाला जे आदेश देतील ते आम्हाला मान्य राहील. आणि बीडमध्ये आमचं सीट माननीय मनोजदादा जरांगेचं विक्रमी मतांनी निवडून येणार, ते बी 2 लाखाच्या फरकाने, हे मी ठाम विश्वासाने सांगतो मी.
पण आता काही आता भारतीय जनता पार्टीच्या मराठा समाजाचे जे कार्यकर्ते असतील, राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असतील, ते जर पक्षासोबत गेले तर मग अपक्ष उमेदवाराला मतदान कोण करणार?
नाही नाही, ते आपापलं मत आहे, कुणी कुंकर जायचं म्हणून त्याच्याबद्दल काही नाही. पण माननीय जरांगे साहेबांनी बरं का दादानी जीवाचं रान केले 7 महिन्यापासून, त्याच्यामुळं आम्ही आत्मविश्वासाने सांगतो माननीय बदामराव पंडित किंवा उद्धव साहेबाचं ह्यावेळेस आम्ही आदेश ऐकणार नाहीत. ते शक्यतो तो आदेश चांगलाच देतील, मला हे बी ठाम विश्वासाने सांगतोय शिवसैनिक म्हणून.
बर,
पण तरी आम्ही दादाचा आदेश हे आम्ही अंतिम मान्य करू,
म्हणजे अपक्ष उमेदवार जो जरांगे पाटील जो उमेदवार देतील तोच ठाम.
तो आम्हाला मान्य राहील. ते 2 लाख मताच्या फरकाने निवडून येणार दादांनी दिलेला उमेदवार.
बर, अजून काही गावातले नागरिक आहेत, आपण सगळ्यांसोबत चर्चा करणार आहेत. काय वाटतं यावेळेस लोकसभा निवडणुकीत काय चित्र असेल?
लोकसभा निवडणुकीत ह्यावेळेस माननीय मराठा आरक्षणाचा समजा प्रश्न आहे, माननीय मनोजदादा Jarange पाटील हे जे सांगतील ते आम्हाला मान्य राहील. आणि मनोजदादा पाटील कुणीही उमेदवार दिला तर त्यांच्यासाठी आम्ही भरपूर मताने त्यांना ते उमेदवार जे नाव करतील त्यांच्यासाठी निवडून येण्यासाठी आम्ही भरपूर प्रयत्न करू, जीवाची बाजी लावून त्यांच्यासाठी भरपूर काम करू आणि ते उमेदवार निवडून आणण्यासाठी फुल प्रयत्न करू.
पण आज जर विचार केला लोकसभा निवडणूक जर लोकसभा निवडणुकीचा जर विचार केला, पंकजा मुंडे ओबीसी चेहरा आहे आणि ओबीसी चेहरा असल्यामुळे मराठा आरक्षणासंदर्भात जो काही चर्चा आतापर्यंत जे काही गोष्टी घडलेल्या आहेत तर ओबीसी देखील मराठा समाजा एवढीच एकवटलेली आहे. त्यामुळे मराठा समाजाचं जरी एकत्रित मतदान होणार असलं तसंच ओबीसीचं देखील भारतीय जनता पार्टीला एकत्रित मतदान होईल, तर मग निवडणूक ही जड जाऊ शकते.
काहीच नाही. आता दलित बांधव असतील, मुस्लिम बांधव असतील, बाकीचे इतर समाजाचे बांधव असतील, हे खूप मनोजदादासाठी त्यांचा आता पहिला प्रश्न जर पाहिला तर सरकारने, भाजपचं सरकार इथून मागं 5 वर्ष होतं, त्यांनी आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावला नाही, दलिताचा प्रश्न मार्गी लावला नाही, विशेष धनगर बांधवांचा प्रश्न मार्गी लावला नाही, मुस्लिम बांधवाचा प्रश्न मार्गी लावला नाही. यासाठी हे सगळे लोक एकत्रितपणे खंबीरपणाने मनोजदादा पाटील यांच्या पाठीशी उभे राहतील.
म्हणजे पक्का ठरलेलं आहे.
पक्क ठरलेलं आहे ते 101% उभं राहतील.
असं तर काय वाटतंय यावेळेस लोकसभा निवडणूक कुठल्या मुद्द्यावर लढवली जाईल आणि कोणता चेहरा यावेळेस निवडून येऊ शकतो?
यावेळेस पूर्ण हे जातीवादावर निवडून येणार आहे. म्हणजे आपापल्या जातींनी जे जो उमेदवार उभा करून देतील त्याप्रमाणे जातींनी हा थोडा वेगळं असं वाटेल.
म्हणजे निवडणूक प्रक्रिया ही जातीवरती जाईल असं वाटतं तुम्हाला?
आज हा 100% जाणार ना, जातीवर जाणार आपापल्या.
बीडचा विचार केल्यावर कोणता उमेदवार निवडून येऊ शकतो, कोणत्या पक्षाचा, काय वाटतं?
आज आज आपापल्या जाईल प्रमाणे म्हणजे पंकजा त्याला हे होईल.
पंकजा मुंडे निवडून येतील असं वाटतंय.
निवडून येतील हो, भाजपमधून
आता मराठा आरक्षणाचा जो मुद्दा आहे त्यामुळे मराठा समाज जर एकवटला विरोधात तरी देखील पंकजा मुंडे यांचा विजय होईल असं वाटतंय.
म्हणजे असं होईलच ना त्याच्यामध्ये. हो, कारण पंकजाचं काम आहे इथून मागे पीक विमा दिला, तिथून मग पीक विमा, त्यानंतर पंकजा गेल्यानंतर पीक विमा मिळालेच नाही ना मुलाला. हो, त्यामुळे म्हणजे तसं लोकांना वाटतंय की अजून काहीतरी आपल्या अपेक्षा राहील मिळण्याची. <clears throat> बाकी त्याच्यामध्ये
पंकजा मुंडे मागच्या वेळेस विधानसभामध्ये पराभूत झाल्या होत्या, त्याची काही हानी वाटते बीड जिल्ह्यामध्ये झालेली?
नाही, नाही, तशी थोडी हानी वाटतेच ना मग त्याच्यामध्ये. त्यांना विरोध झालाच ना, पक्षातूनच अंतर्गत विरोध झाला ना.
अच्छा, पण आता तो विरोध दूर झाला वाटतोय.
हा, आता असं वाटतंय तसं बोलण्यावरून, तिकीट देण्यावरून. अगोदर त्यांना तिकीट प्रथम त्याला द्यायचं होतं ना, त्यामुळे पंकजा त्याला दिलं
आता असं बोललं गेलं की पंकजा मुंडे यांची ताकद कमी करण्यासाठी पक्षांतर्गतच त्यांना विरोध केला गेला, मग आता यावेळेस पक्ष सपोर्ट करेल असं वाटतंय? विश्वास
असं वाटतं ना, सपोर्ट करतील म्हणून.
सपोर्ट करतील असं वाटतंय.
करतील करतील. हो.
काय सांगाल लोकसभा निवडणुकीमध्ये काय मुद्दे असणार आहेत, सरकारकडनं काय अपेक्षा होते?
आता मुद्दे सरकारकडनं बरं का हे पहिली गोष्ट बरं का, मराठाला आरक्षण द्यायला पाहिजे. आम्ही स्वतःच मताचे, पण ते कायद्यात बसत असेल तसं तसं त्यांनी होईल.
हा हा
पण BJP सरकार येणार, 100% येणार, भारतामध्ये पूर्ण येणार.
बर.
कशामुळे येणार तुम्हाला सांगतो मी. सर्वसामान्य माणसाला बँकेत खातं नव्हतं, आधार कार्डातून पैसे निघायचे.
हा हा
हां, तो मुद्दा फार महत्त्वाचा आहे. तो बोट लावल्याशिवाय पैसे निघत नाहीत.
बर. हा हा
जो अडाणी माणूस आहे हा BJPला म्हणजे फरारणार.
बरोबर. शेतकरी नाराज आहे आता सध्या भारतीय जनता पार्टीवर.
कोण नाराजी? आता पीक विम्यासाठी फक्त पंकजाताई ज्यावेळेस मंत्री होत्या त्यावेळेस प्रत्येकाला पीक विमा मिळायचा.
हम्म हम्म
3000 रुपये
ते की हा? वार्षिक
हे नाही नाही शेतकऱ्याला किसान सन्मान निधी, PM किसान निधी आणि हे ह्याचा नमो.
हा हा आता शेतकरी शेतमालाला भाव नसल्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या सरकारवरती नाराज आहे की नाही?
नाही नाही नाराज नाही, एवढा नाराज नाही, पण हे जी बाकीचे सुधारणा आहेत ना, हे त्यामध्ये फॉरेन ती
अच्छा. आज लोकसभा निवडणूक लढण्यासाठी पंकजा मुंडे यांना जमेची बाजू काय असणार आहे? कोणत्या मुद्द्यावरती निवडणूक लढू शकतात?
OBC वर आणि BJP factor, पण पंतप्रधान जे हे आहेत ना योजना, त्याच्या योग्य सगळ्यापर्यंत पोहोचतात ना, त्या
सगळ्यापर्यंत योजना पोहोचत आहे.
पोहोचतात. हा, पूर्वी पूर्वी नव्हतं पोहोचत.
काय सांगाल, एक शेतकरी म्हणून काय भूमिका आहे लोकसभेला सामोरं जाताना?
तर माझं म्हणणं असं आहे बरं का, शेतकऱ्याला शेतकऱ्याचा भाव भेटला पाहिजे.
हा.
काय
आज भेटतोय की नाही भेटतोय?
अजून भेटला नाही.
बर.
आता कांदा किती होता? हा, 22-23. आता किती कांदा? 19-20.
बर.
आत्ता बरं का, आजची रेल आमची पुण्याची, हे तिकडची मार्केटची भाषा.
ओके.
आणि जे आपल्या पाटलांनी जी म्हणलेत की बा आपलं जी आरक्षण आहे हे आम्हाला मान्य आहे.
हा हा
मी AC candidate आहे, जनार्दन लोणके मारकडवाडी AC candidate मांगाचा आहे मी.
हा हा. बर
काय आणि ह्याच्यामध्ये ग्रामपंचायत मेंबर आहे.
बर. काय वाटतं यावेळेस लोकसभा निवडणुकीत?
मोदी येणार 101% मोदी येणार. पाटील जी बोलतील हा त्याच्यामध्ये अर्ध मतदान आपलं होणार आहे मराठ्याचं, ओपनचं मतदान आपलं हाय असं कॅन्डिडेट आहे.
हा हा.
हा, हे जी पंजा आहे हे अख्खं आपलं आहे.
बर.
काय ह्याच्यात जर बदल झाला तर आपण जाणार नाही म्हणायचं.
मोदी निवडून येतील यावेळेस?
हा, 100% 101%.
बीडचे खासदार कोण होतील? बीडचे खासदार कोण होतील?
प्रीतमताई मुंडे. आता
पंकजा मुंडे.
नाही, पंकजा.
ऐकून घ्या, पहिले खासदार कोण होते?
हा हा, प्रीतमताई मुंडे. हा, त्यांच्या विचारात म्हणजे त्यांच्या घरातला उमेदवार आहे
हा हा हा, त्यांच्या घरातला उमेदवार कोण आहे?
पंकज.
पंकजताई मुंडे.
बर.
हा, आता मी तिकडेच पुण्यामध्ये राहतोय. हा, आणि मोबाईलवर बघतोय, ओनली वन 2 लाखाच्या पुढं लीड नाही आली तर जना इथं कापायचा भाऊच्या दारात, जना इथं कापायचा भाऊ दारात, टाळ्या वाजा.
हा हा हा.
जर नाही आले ना लीड मला सांगा फक्त. काय
काय वाटतंय तुम्हाला लोकसभा निवडणुकीत काय चित्र असेल?
आता वाटत चलत गाडी तिथं लावली आणि खंडोबाच्या
काय पंकज ताईच.
पंकजाताईच येतील,
हा, कार्य चांगलं आहे पंकज ताईचं कार्य.
दारात.
पण शेतकरी नाराज आहेत आज भारतीय जनता पार्टीवरती, पक्षावरती नाराज आहेत.
नाही,
तुम्ही सांगा,
त्या पक्षात नाराज असले तर पंकज ताई.
पंकजाताई येतील तरी पण काय अशी जादू नेमका पंकजाताईकडे की ते निवडून येतील?
हा, येते. हे कार्य चांगलं आहे ना,
हे आमचे जी
कार्य चांगलं आहे.
अनुदान, विमा.
साहेब आहेत हे आम्हाला साहेबाचं हे दुःख वाटतं माहिती.
काय साहेबाचं दुःख.
थांबा, 2 मिनिटं, यांची बाईट होते, यांची बाईट होते, तुमच्याकडे येतो. काय नेमका जमेची बाजू काय आहे आणि पंकजा मुंडे यांना पसंती देण्यामागचं कारण काय आहे?
पंकजाचं कार्य चांगलं आहे, विमा अनुदान हे सगळं मिळत आहे शेतकऱ्याला.
हा,
यावेळेस नाही ना मिळालं अनुदान?
यावेळेस कोण मिळत नाही, मिळत
पंकजाताई नाही येत म्हणून मिळालं नाही, त्यामुळे यावेळेस खासदार करायचंय पक्क ठरवलंय.
नाहीत म्हणून. हा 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 पक्क ठरवून.
नक्की
हां
काय वाटतं फुलसांगवीतून जास्त लीड भेटेल ताईंना?
101%,
भेटन. हा भेटन
101% इथून लीड आहे आपली. माझा शब्द आहे 101 भाऊच्या समोर माझं तोंड आहे.
पण तुम्ही असतात का इथं लोकसभा निवडणुकीत मतदानाला इथं असतात का तुम्ही?
हा, मग इथंच मी काय, मी तर महिन्याला चक्कर आहे माझी, माझी गाडीच उभा इथं आता.
तुम्ही आता सांगितलं पुण्यात, तुम्ही म्हणले पुण्याला, तुम्ही म्हणले पुण्याला असतात म्हणून म्हणलं,
हा हा हा, शिक्रापूरला असतो, मला काही घेणं देणं नाही.
मतदान करणार.
माझे मुलं तिकडे काम करतात, मी चालू असतो.
पण मतदानाला येतात का इकडं?
आणि
तर यावेळेस भाजपलाच आहे का?
मग कुणाला आहे? माझी पंकजा ताई जर पडली, हा भाऊच्या दारात सांगतो, जर पडली हा तर हे माणसंच नाहीत आपले वंदरायची. काय म्हणणं आहे? हा, आणि मराठीचे नाही.
लोकसभा निवडणुकीमध्ये सामोरे जात असताना या ठिकाणी जरी जातीचं राजकारण होतंय असं बोललं जात असलं तरी फुलसांगवी ग्रामस्थ मात्र एकोप्याने राहत आहेत, परंतु पक्षीय विचार प्रत्येकांचे वेगवेगळे पाहायला मिळतात. यावर्षी लोकसभा निवडणुकीमध्ये मराठा समाजाचं जे मतदान आहे ते मात्र Manoj Jarange पाटील जे उमेदवार देतील त्या बाजूने जाईल असं चित्र आहे. परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. नमस्कार.